नमस्कार मित्रांनो, कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीने दिनांक 28 नोव्हेंबर रोजी अमृत महोत्सवी संविधान दिन व महात्मा फुले आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. अमृत महोत्सवी संविधान दिनानिमित्ताने दसरा चौकातून सकाळी 10 वाजता रॅलीस सुरुवात होणार आहे. जिल्ह्यातील 12ही तालुक्यातून प्रातिनिधिक स्वरूपात एका आदर्श शिक्षकाची निवड करून त्यांना गौरवले जाणार आहे. सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षकांना प्रातिनिधिक स्वरूपात पुरस्कार दिला जाणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते संपन्न होईल. अध्यक्षस्थानी संघटनेचे नेते नामदेव कांबळे असणार आहेत आणि प्रमुख पाहुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे, समाज कल्याण अधिकारी संभाजी पवार, प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर, माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर उपस्थित राहणार आहेत. यावेळी महात्मा ज्योतिराव फुले शैक्षणिक सामाजिक कार्य व भारतीय संविधान या विषयावर शिवाजी विद्यापीठातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन विकास केंद्राचे संचालक प्राध्यापक डॉक्टर एस.एस. महाजन यांचे व्याख्यान संपन्न होणार आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.